नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून, मुंबईतून थेट मातोश्रीतून. मित्रांनो, या घडीची राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडून देणारी बातमी, उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा निर्णय. शिवसेना नेत्यांच्या बैठकीत झाला मोठा निर्णय. बघूया काय आहे या घडीची राज्यातील सर्वात मोठी घडामोड. शिवसेना फुटल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून शिंदे गटात बहुतांश नेत्यांची सध्या रीघ लागली असतानाच उद्धव ठाकरे कोणता निर्णय घेणार याकडे महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांचे लक्ष लागून राहिले होते. याचवेळी एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना चॅलेंज दिल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंनी देखील एकनाथ शिंदेंना चॅलेंज दिला आहे की बघूया धक्का कोण कुणाला जास्त देतंय, अशा प्रकारचं मिश्किल टिप्पणी करत उद्धव ठाकरेंनी शिंदेंना टार्गेट करण्याचं ठरवलंय. याचवेळी भारतीय जनता पार्टीला सॉफ्ट कॉर्नर आणि शिंदेगटाशी दुश्मनी अशा प्रकारचं राजकारण सध्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी चालू केल्याचं दिसत असतानाच आपण सांगितल्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनी आगामी काळात कोणत्या प्रकारच्या युक्ती आखाव्या अशा प्रकारची सध्या नेत्यांची मागणी होतीच, परंतु या गोष्टीकडे आता उद्धव ठाकरेंनी स्वतः लक्ष देऊन सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचे विधानसभेमध्ये वीस आमदार निवडून आले, तसेच लोकसभेमध्ये नऊ खासदार निवडून आले आहेत. तशा प्रकारे शिवसेनेची वाटचाल खूप चांगल्या स्वरूपामध्ये असल्याचं जाणवले, कारण की पन्नास आमदार गेल्याच्या नंतर, सगळेच खासदार गेल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंकडे काही नसताना ठाकरेंचे वीस आमदार आणि पुन्हा नऊ खासदार निवडून येणं ही खूप महत्व खूप महत्वाची चॅलेंजिंग गोष्ट होती, ती उद्धव ठाकरेंनी स्वीकारली. ठाकरे नव्हे तर ते चॅलेंज स्वीकारणार कसे, यामुळे उद्धव ठाकरेंनी चॅलेंज स्वीकारत या लोकांना निवडून आणलं. आणि आता मात्र शिंदे गटात जाणाऱ्या नेत्यांची रीघ लागल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मात्र आपला मोठा निर्णय घेण्याचं ठरवलं आहे. या बाबतीमध्ये उद्धव ठाकरेंनी ठरवलं आहे की महाराष्ट्रामध्ये आगामी मार्च महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा एक हाती दौरा उद्धव ठाकरे करणार आहेत. शिवसेना नेत्यांच्या बैठकीमध्ये हा ऐतिहासिक निर्णय झाल्यानंतर उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जाणार असून तेथील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांशी सध्या चर्चा करून आगामी काळामध्ये पक्षाची वाटचाल कशी असेल, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा लढायच्या, भाजपसोबत जायचं की पुन्हा एकदा स्वबळावर लढायचं की महाविकास आघाडीला सोडायचं, आपण एकटे लढायचं, या सगळ्या मुद्द्यावरती उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे संपूर्ण महाराष्ट्रात दौरे करणार असून या बाबतीमध्ये त्यांनी मोठा निर्णय घेतला आहे. पुढचा संपूर्ण महिना नव्हे तर निवडणुका येईपर्यंत उद्धव ठाकरे आपल्या कार्यकर्त्यांच्या, आपल्या नेत्यांच्या संपर्कात राहून दर आठवड्याला मुंबईमध्ये एक तातडीची बैठक घेऊन त्या बैठकीत आढावा घेणार आहेत. या याचमुळे सध्या शिवसैनिकांना खूप मोठा प्रेरणा भेटली असून आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आल्यानंतर शिवसेना मात्र पुढची राहील अशी सध्या शिवसैनिकांना वाटत होते.
आणि हाच निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतल्यामुळे आगामी काळामध्ये राज्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे विरुद्ध शिंदे गट अशी लढाई आपल्याला बहुतांश ठिकाणी पाहायला मिळेल. या लढाईमध्ये उद्धव ठाकरे जिंकतील की एकनाथ शिंदे हा विषय जरी पुढचा असला तरी सुद्धा भाजपने शिंदेना बाजूला सारण्याचा डाव आखल्यामुळे उद्धव ठाकरे भाजपला हाताशी धरून शिंदे गटाला संपवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील अशी चर्चा रंगू लागली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे जवळ येऊ लागले आहेत. आगामी काळात शिंदेना बाजूला सारून हे राजकारण होऊ शकतं अशी देखील शक्यता आहे. राजकारणात आता कोणतीही गोष्ट अशक्य नाही असे सध्या चर्चा आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेच्या सगळ्या नेत्यांना भारी पडतील का आणि ठाकरे पुन्हा पॉवरफुल होऊन महाराष्ट्रात येतील का? आपल्या प्रतिक्रिया आम्ही वाट बघत आहोत. पुन्हा आपण ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल का, ही गोष्ट आम्हाला प्रतिक्रिया देऊन सांगा. धन्यवाद.